आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या राज्यातील कार्याबाबत महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत. तेरा पाच दोन हजार पंचवीसचं महत्त्वपूर्ण इतिवृत्त आपण सविस्तर पाहूया. दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन बारा वाजता माननीय शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक यांच्या अध्यक्षतेखाली सर्व संबंधित अधीक्षक वेतन पथक माध्यमिक आणि वेतन पथक माध्यमिक कार्यालयातील संबंधित कर्मचारी यांच्या शाला प्रणाली संबंधित विविध विषयाबाबत पुणे येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीचे इतिवृत्त संपूर्ण राज्यासाठी आहे. पाहूया सविस्तर. सदर बैठकीमध्ये प्रामुख्याने सद्यस्थितीत शाला प्रणालीमध्ये सुधारणा, थकीत देयकाबाबत सुधारणा, ऑनलाईन पेन्शन प्रकरणाबाबत चर्चा करण्यात आली. बैठकीत उपरोक्त मुद्दे त्यानुसार कारवाईची कार्यवाही संबंधित जबाबदार अधिकारी, कर्मचारी, कार्यालय, संस्था व कार्यालय मर्यादा याबाबत दिलेले सूचना निर्देश पुढीलप्रमाणे आहेत. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes channel मार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. बैठकीतील मुद्दे नि दिलेले नि निर्देश, सूचना, मुदत आणि संबंधित अधिकारी. Online G P F slip वाटप करण्याबाबत सूचना आहे. वेतन पथक पुणे, कोल्हापूर, अमरावती, सिंधुदुर्ग यांनी शाला प्रणालीवर उपलब्ध करून दिलेल्या सुविधानुसार जिल्ह्यातील प्रत्येक पाच कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी चिठ्ठी तयार करून ती आपल्या आपलिकेशी सुसंगत असल्याबाबतचे अहवाल संचालनालयास व I T यांना दिनांक पंचवीस मे पूर्वी सादर करावा. त्यानुसार राज्यातील सर्व वेतन पथक माध्यमिक यांना त्यांची जिल्ह्यातील ऑनलाईन भविष्य निर्वाह चिठ्ठी वितरणाचे कामकाज दिनांक दहा तीस जूनपर्यंत पूर्ण करावे. मुदत आहे पंचवीस मे दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत. संबंधित अधीक्षक वेतन पथक अधिकारी, अधीक्षक वेतन पथक माध्यमिक सर्व अधिकारी पवन जोशी. दुसरी महत्त्वपूर्ण दुसऱ्या आपण महत्त्वपूर्ण अपडेट दुसरी पाहतो. मुद्दे आहे वेतन पथक कार्यालयास असिस्टंट लॉग इन उपलब्ध करून देण्याबाबत सूचना आहे. वेतन कार्यालयास तूर्त एक असिस्टंट लॉग इन उपलब्ध करून देणे व तदनंतर विषयानंतर जास्तीत जास्त तीनपर्यंत असिस्टंट लॉग इन संख्या वाढवणे. मुदत आहे पंचवीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत आहे पं आणि संबंधित अधिकारी पवन जोशी महा I T. तिसरा मुद्दा आहे वेतन देयकाची हार्ड कॉपी संबंधित शाळेकडून व मागवण्याबाबत सूचना आहे. आधार लिंक इन साईन सुविधा सर्व मुख्याध्यापक वेतन पथक अधीक्षक यांना उपलब्ध करून देणे व केवळ डी डी ओ एक यांची डिजिटल स्वाक्षरी असलेले वेतन देयक ऑनलाईन स्वीकारणे. मुदत आहे एकतीस मे दोन दोन हजार पंचवीस. संबंधित इथं अधिकारीचे नाव दिलेले आहे. मुख्याध्यापक सर्व, अधीक्षक वेतन सर्व आणि अधिकारी पवन जोशी महा I T. चौथा मुद्दा आहे माननीय आयुक्त शिक्षण यांच्या दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीसच्या सूचनेनुसार अनुदानित औषध अनुदानित व विनाअनुदानित शिक्षकाची सेवा प्रणालीत माहिती अद्ययावत करण्याबाबत हा सूचना आहे शालार्थ प्रणालीवर शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जन्मतारीख, शिक्षण अधिकारी यांच्या वैयक्तिक मान्यता असलेली अनुदानावरील प्रथम नियुक्ती दिनांक, अंशतः अनुदानितवरील अनुदानितवरील प्रथम नियुक्ती दिनांक, मोबाईल क्रमांक, ईमेल I D ही माहिती संबंधित डी टी ओ एक तथा मुख्याध्यापक यांनी अद्ययावत करावी व ती योग्य असल्याची खात्री करून डी डी ओ दोन तथा अधीक्षक यांना अप्रूव्ह करावी. मुदत आहे पंचवीस मे दोन हजार पंचवीस. संबंधित अधिकारी मुख्याध्यापक सर्व, अधीक्षक वेतन सर्व आणि श्री पवन जोशी महाआय टी. महत्त्वपूर्ण पाचवा मुद्दा, जी पी एफ परतावा ना परतावा रक्कम आहरित करण्याबाबतचे वित्तीय अधिकार. सूचना आहे शानिधीनुसार जी पी एफ परतावा ना परतावा रक्कम आहरित करण्याबाबतची वित्तीय अधिकारी निश्चित करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे जी पी एफ परतावा ना परतावा रक्कम आहरित करण्याबाबतची कारवाई करण्यात यावी. मुदत आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस. संबंधित अधिकारी मुख्याध्यापक सर्व, अधीक्षक वेतन सर्व आणि शिक्षण अधिकारी सर्व. सहावा मुद्दा आहे संच मान्यता शाळा पोस्ट मॅपिंग कारवाई पूर्ण करण्याबाबत सूचना आहे. धुळे, पालघर, जळगाव व मुंबई या जिल्ह्याची पोस्ट मॅपिंगची क्रमाची गती वाढवणे आवश्यक आहे. सर्व जिल्ह्यांनी विविध मर्यादित संच मान्यता पोस्ट मॅपिंग कारवाई पूर्ण करावी. मुदत आहे पंचवीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत. संबंधित अधिकारी मुख्याध्यापक सर्व, अधीक्षक वेतन सर्व आणि पवन जोशी महाआय टी अधिकारी. सातवा महत्त्वपूर्ण मुद्दा आहे संच माता मान्यता पोस्ट मॅपिंग पूर्ण झाल्यानंतर माध्यमिक शाळांमधील उच्चतम पदे अंतिम करून त्या मर्यादित वेतन आहरित करणे. माहे जून पेड इन जुलै पूर्वी ए पी आय पूर्ण करणे, त्याशिवाय वेतन आहरित करणे. सूचना आहे संच मान्यता सन दोन हजार चोवीस पंचवीस ए पी आय वापरून शाळा प्रणालीमध्ये शाळानिहाय उच्चतम पदाच्या मर्यादित वेतन व भरते भत्त्याबाबत कारवाई व्हावी. मुदत आहे माध्यमिकसाठी वीस जून दोन हजार पंचवीस, उच्च माध्यमिकसाठी आहे वीस जुलै दोन हजार पंचवीस. अधिकारी आहे मुख्याध्यापक सर्व, अधीक्षक वेतन सर्व आणि अधिकारी पवन जोशी. आठवा मुद्दा आहे सर्व विभागीय शिक्षण संचालक यांनी शालार्थ प्रणालीवर उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय संच मान्यता पदे उपलोड करून प्रत्यक्ष संच मान्यता पी डी एफ स्वरूपात अपलोड करण्याबाबत आणि या ठिकाणी दिलेलं आहे सूचना आहे उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाचे माहे जुलै पेड इन ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे वेतन होण्यापूर्वी संच मान्यता व शाळा कन्फिगरेशन पूर्ण करून उच्चतम पदसंख्या निश्चित करण्याकामी उपसंचालक सर्व यांनी उच्च माध्यमिक विभागाची सन दोन हजार चोवीस पंचवीस संच मान्यता प्रत शाळा प्रणालीवर दिलेल्या सुविधानुसार अनुदान प्रकारानुसार पदे नमूद करावी. या ठिकाणी संबंधित अधिकारी पवन जोशी, महाआय टी सहाय्यक शिक्षण उपसंचालक, विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय पूर्व सर्व अशी अधिकारीची नावे दिलेली आहेत. महत्त्वपूर्ण मुद्दा आहे उच्च माध्यमिक संच मान्यता जुलै पेड इन ऑगस्ट पूर्वी ए पी आय पूर्ण करणे, त्याशिवाय वेतन आहरित न करणे. सूचना आहे उपरोक्तप्रमाणे उच्च माध्यमिक विभागाची उच्चतम पदे संच मान्यता सन दोन हजार चोवीस पंचवीस आधारे निश्चित करण्यात यावे व संच मान्यता शाळा कन्फिगरेशन पूर्ण करावे. मुदत आहे दहा जून दोन हजार पंचवीस. अधिकारी पवन जोशी, सहाय्यक शिक्षण उपसंचालक, शिक्षण उपसंचालक विभागीय सर्व. दहावा मुद्दा आहे वेतन देयक स्वाक्षरी अधिकारी ज्येष्ठ शिक्षकाऐवजी इतर शाळेतील मुख्याध्यापक शिक्षक यांना देणे.
सूचना आहे, शासन निर्णय नुसार नियमित मुख्याध्यापक पद रिक्त असल्यास त्याचे शाळेतील ज्येष्ठतम शिक्षक स्वाक्षरीचे वेतन देयकावर आधारित देण्यात यावेत. कोणत्याही आधी परिस्थितीत संबंधित शाळेच्या बाहेरील सेवानिवृत्त वेतन आहरित करण्याचे अधिकार देण्यात येऊ नये. वेतन पथक अधीक्षक यांनी शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्या मान्यतेने स्वाक्षरीचे अधिकार दिलेल्या सेवाज्येष्ठ शिक्षकांच्या स्वाक्षरीचे वेतन देयक मंजूर करावीत. मुदत एकतीस मे दोन हजार पंचवीस. संबंधित अधिकारी शिक्षणाधिकारी सर्व, अधीक्षक वेतन माध्यमिक सर्व. अकरावा मुद्दा आहे, एका कर्मचाऱ्यांच्या करिता एका आर्थिक वर्षात थकीत देयकाची मर्यादा number of broken I D. सूचना आहे, एका कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त तीन थकीत देयके तीन ब्रोकन I डीद्वारे एका आर्थिक वर्षात अपलोड करता येतील. तसेच डी डी ओ तथा अधीक्षक वेतन पथक संचालनालय व शासन स्तरापर्यंत संबंधित तीन ब्रोकन I D पैकी सब तपासणी कामी एक ब्रोकन I D निवडल्यास त्यासोबत सर्व ब्रोकन I D तपासणी कामी उपलब्ध होण्याबाबत महाआयटी यांनी आवश्यक ते तांत्रिक बदल करावेत. मुदत आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस. संबंधित अधिकारी मुख्याध्यापक सर्व, अधीक्षक वेतन सर्व आणि अधिकारी पवन जोशी महाआयटी. बारावा महत्त्वपूर्ण मुद्दा आहे, ऑनलाईन पेन्शन प्रस्ताव शालार्थ प्रणालीमार्फत महालेखाकार कार्यालयात सादर करणे. सूचना आहे, या संदर्भात महाआयटी उपलब्ध करून दिलेल्या सुविधांचा वापर करून यापूर्वी महालेखाकार मुंबई कार्यालयात सादर केलेले पेन्शन केस वेतन पथक पूर्ण यांनी पुनश्च तपासणी कामी टेस्टिंग करून शालार्थ प्रणालीमार्फत ऑनलाईन सादर करावी. मुदत आहे अठरा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत. संबंधित अधिकारी मुख्याध्यापक सर्व, अधीक्षक वेतन सर्व आणि श्री पवन जोशी महाआयटी. तेरावा महत्त्वपूर्ण मुद्दा आहे, थकीत देयकाबाबत डी डी ओ दोन ते संचालनालय स्तरापर्यंत आधार बेस्ड ई साईन सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत सूचना आहे. थकीत देयके डी डी ओ एक मुख्याध्यापक ते वेतन पथक, डी डी ओ दोन वेतन पथक हे ते विभागीय शिक्षण उपसंचालक, डी डी ओ तीन विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्यामार्फत आधार बेस्ड ई साईन सुविधाद्वारे संचालनालय स्तरावर मंजुरीकरिता अग्रेषित करण्याबाबत मुदत आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस. संबंधित अधिकारी शिक्षण अधिकारी सर्व, माध्यमिकचे अधीक्षक वेतन पथक माध्यमिकचे सर्व आणि शिक्षण संचालक शिक्षण उपसंचालक सर्व, श्री अधिकारी पवन जोशी. चौदा महत्त्वाचा मुद्दा आहे, थकीत देयके तपासणीकरिता मान्यताकरिता डी डी ओ संचालनालय स्तरापर्यंत बॅचनुसार सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत सूचना आहे. डी डी ओ दोनमध्ये संचालनालयामार्फत थकीत देयके स्वरूपात फॉरवर्ड करण्याऐवजी त्याकरिता किमान पन्नास ब्रोकन I डीचा एक बॅच उपलब्ध करून देण्याबाबत सुविधा द्यावी. तसेच याप्रमाणे अधीक्षक वेतन पथक, शिक्षणाधिकारी, माध्यमिक लेखाधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय विधी अधिकारी व विभागीय शिक्षण उपसंचालक या संयुक्त समितीची एकत्र शिफारस प्रपत्र वरील प्रमाणे बॅच निहार तपासणी सुविधा उपलब्ध करून देणे. मुदत आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस. अधि अधिकारी अधीक्षक वेतन सर्व, माध्यमिकचे सर्व सहाय्यक संचालक, विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व सर्व श्री अधिकारी श्री पवन जोशी. पंधरावा महत्त्वाचा लास्ट मुद्दा आहे, न्यायालयीन प्रकरणातील थकीत देयकाकरिता स्वतंत्र सुविधा टॅब देण्याबाबत सूचना आहे. न्यायालयीन प्रकरणातील आदेशानुसार अशा थकीत बाकी देयके शालार्थ प्रणालीवर स्वतंत्रपणे प्रोसेस करण्याकरता या उद्देशासाठी स्वतंत्र टॅब उपलब्ध करून देण्यात देण्यात यावे. एकतीस मे दोन हजार पंचवीसचा शेवटची मुदत आहे. आणि अधिकारी श्री पवन जोशी. उपरोक्तप्रमाणे नमूद केलेनुसार सर्व संबंधितांनी विविध कालावधीत कार्यवाही पूर्ण करावी. डॉक्टर श्रीराम पांझाडे, श्री शिक्षण संचालक, पुणे यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण आपण इतिवृत्त लेखाजोखा पाहिलेला आहे.